अख्ख्या शहरामध्ये दिमडीचा आवाज होता. लग्न झालं, पूजा झाली की दिमडी सुरू. हा, पूजा नाही का झालेली सगळ्यांची. ही दिमडी आहे, ही दिमडी आहे आणि हा डफ आहे, शाहिराचा डफ आहे हा. शाहीर याच्यावरती इयत्ता आठवीला एक प्रकरण आहे, ध्वनी प्रकरण, त्याच्यामध्ये अनेक वाद्य मॅडम, अनेक वाद्य दाखवले, त्यातला हा डफ आहे. या डफावरती थाप मारून शाहीर आपलं गाणं म्हणतो. नंतर आपली शायरी होणार आहे शेवटच्या तासाला पुढे. आणि ही आहे दिमडी, ही आहे दिमडी. दिमडीचा आवाज छान असतो. आता थोडीशी याच्यामध्ये काय झालंय, भट्ट आतमध्ये दाबली गेली, निघत नाही, म्हणून आता थोडंसं तिला तापवलं नाही. तर अशा पद्धतीची डफ आणि ही दिमडी विद्यार्थी इयत्ता आठवीला शेवटच्या प्रकरणात दोन्ही प्रकार हे विद्यार्थ्यांना दाखवलं गेलं पाहिजे. त्याचबरोबर आपल्याकडे हा टाळ आहे. हा टाळ आहे. सर्वांचं लक्ष पुढं.
तिकडच आहेत करायला.
माझा स्वर आताला मॅच होतं का नाही ते मी पाहिलं. माझ्या स्वराची आयडिया मला आहे, म्हणून पेटीवरती सप्तक असतात, सारे गम पद निसा. ग्रामीण भागामध्ये हे साहित्य घेऊन गायक, तो कलाकार, लोककलाकार गाणं म्हणतो. देवीची म्हणेल, पोवाडा म्हणेल, अनेक वेगळ्या प्रकारची गीतं म्हणतो एका वाद्यावरती. म्हणून ह्या वाद्याला फार डिमांड आहे. याचं नाव आहे तुणतुणे, नाव आहे तुणतुणे. आणि या तुणतुण्यावरती तो कलाकार गाणं म्हणतो. असाच कलाकार या ठिकाणी तुमच्या समोर आहे. सर्वांचं लक्ष. गोंधळी गोंधळी आम्ही विज्ञानाचे गोंधळी, गोंधळी गोंधळी आम्ही विज्ञानाचे गोंधळी, आमचा घालावा गोंधळ वासुदेव हरिनाम संबळ. उदे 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 ग आंबे उदे, उदे ग आंबे उदे. गोंधळी गोंधळी आम्ही विज्ञानाचे गोंधळी, गोंधळी गोंधळी आम्ही विज्ञानाचे गोंधळी, आमचा घालावा गोंधळ, वासुदेव हरिनाम संबळ, उदे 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 उदे. असं हे कलाकारासाठी असलेलं हे वाद्य फार छान आहे. याच्यामध्ये काय झालं, एक तारीमधून कंपन निर्माण झाले. विद्यार्थ्यांना शिकवताना फार महत्वाचं आहे. कंपन तयार झाले आणि त्या कंपनातून ध्वनी तयार झाला. असं हे वाद्य, त्याचं नाव आहे तुणतुणे. आपल्याकडे गावामध्ये अजून एक वाद्य येतो. आता हे वाद्य अलीकडच्या काळात थोडंसं बंद झालं, हे वाद्य बंद झाले आपल्याकडे, पण तरी मी तुमच्यासाठी विद्यार्थ्यांसाठी ठेवलेलं आहे. कोण सांगेल याला नाव काय आहे? याचं नाव काय आहे? कोण सांगेल? एक तारा, एक तारा. बर, अजून अजून? Yes sir. Sir उभे राहा. सरांबद्दल अतिशय टाळ्या वाजवा. याला नाव म्हणतात सारंगी. सरांनी अतिशय सुंदर, सर माझे ग्रामीण भागातील आहेत, त्यांना ती सारंगी माहीत आहे. आणि नाथपंथीय कलाकार ती सारंगी घेऊन आपल्या गावामध्ये 4-5 लोक यायचे आणि या पद्धतीने ते वाजवतात. बघा इथे पकडून असं हे सारे गम पद निसा, हे तीन बोट सारे गम पद निसाचे काम करतात आणि त्या ठिकाणी अशा पद्धतीने हे वाजवलं जातं. आता माझ्याकडून हे थोडंसं लूज झालंय, तर अशा पद्धतीने वाजवून ते गाणं म्हणतात, छानपैकी गाणं म्हणतात. नाथपंथी मॅडम हे विद्यार्थी लयच बरोबर करतोय बाबा, पुढे बघा त्यांना. तर अशा पद्धतीने हे नाथपंथीय मॅडम आवडत नाही प्रयोग? नाही आवडत. तर हे नाथपंथीय अशा पद्धतीचं गाणं म्हणतात. तर ही आहे सारंगी. आपल्या आठवीच्या पुस्तकात शेवटच्या ह्याच्यामध्ये ही सारंगी दाखवली. सर्वांनी लक्ष असावं म्हणून शेवटच्या सत्रामध्ये जाताना विद्यार्थ्यांसाठी लोककला काय आहे, लोककलेचे प्रकार कसे असतात हे आपण विद्यार्थ्यांना सांगितलं पाहिजे.